पुणे पोलिसांनी उच्चभ्रू अशा खराडी परिसरातील एका फ्लॅटवर सुरू असलेल्या रेव पार्टीवरती छापा टाकला आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे या छाप्यात एकनाथ खडसे यांचे जावई Pranjal khewalkar यांना देखील अटक करण्यात आली. पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावरती अंमली पदार्थ, दारू, हुक्काचे सेवन सुरू होते. खेवलकर यांच्यासह दोन महिला आणि चार पुरुषांनाही ताब्यात घेण्यात आले. महत्त्वाचं म्हणजे काही दिवसांपूर्वी एकनाथ खडसे यांनी हनी ट्रॅप प्रकरणावरून वातावरण पेटवलेलं असताना आता त्यांची कन्या रोहिणी खडसे यांचे पती रेव पार्टी करताना आढळल्यानं खळबळ उडाली आहे. राजकीय वर्तुळात या प्रकरणावरून चर्चेला उधाण आले. दरम्यान या प्रकरणी आता आणखीन एक धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे. आरोपींनी या रेव पार्टी आधी दोन जंगी पार्ट्या केल्याचंही समजते. पुण्यातील रेव पार्टीची टाइमलाईन आता सकाळच्या हाती आली आहे. त्यामुळे आरोपींनी रात्रभर काय काय केलं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर एकनाथ खडसे यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती Pranjal khewalkar हे आपल्या काही मित्रांसोबत खराडी परिसरात रेव पार्टी करताना सापडले. दरम्यान पुण्यातील खराडी परिसरातील रेव पार्टीपूर्वी दोन ठिकाणी आरोपींनी पार्टी केल्याचंही समजते. खेवलकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा रात्रभर पार्ट्यांचा धडाका लावला होता. या पार्ट्यांची टाइमलाईन सकाळच्या हाती लागली आहे. त्यानुसार पुण्यातील खराडी परिसरातील रेव पार्टीपूर्वी दोन ठिकाणी पार्टी झाली होती. खराडी येथे जाण्यापूर्वी काही जणांनी कल्याणी नगर येथील पबमध्ये पार्टी केली होती. कल्याणी नगरमधील पब दीड वाजता बंद झाला होता.